बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. सरकारमध्ये मंत्री असलेले संजय शिरसाट यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य आता सध्या चर्चेत आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ते नेते आहेत. बोलण्याच्या ओघामध्ये ते बोलून गेले, परंतु बेडरूम पर्यंतचा उल्लेख त्यांनी या वक्तव्यामध्ये केला. यामुळे त्यांच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात खुमासदार चर्चा रंगली आहे. संजय शिरसाट हे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, तर छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सुद्धा आहेत. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. राज्य सरकारमध्ये मंत्री असलेले आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असलेले संजय शिरसाट यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आहेत. बोलण्याच्या ओघामध्ये ते बोलून गेले, परंतु थेट बेडरूम पर्यंतचा उल्लेख त्यांनी या वक्तव्यामध्ये केल्यामुळे त्यांचं हे वक्तव्य चर्चेचा विषय बनला आहे. संजय शिरसाट हे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत आणि याशिवाय ते निडर नेतेही आहेत. एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आहेत. मी अनेक लोक पाहिले आहेत, परंतु ज्यांनी लोकांना छळलं, ज्यांनी लोकांचं वाटोळं केलं, त्यांचं वाटोळं होताना मी पाहिलं आहे, असंही ते त्यांच्या वक्तव्यामध्ये म्हणाले आहेत. म्हणूनच दुसऱ्यांचं वाईट चिंतन केलं तर तुमचं वाईट झाल्याशिवाय राहणार नाही, असंही ते त्यांच्या बोलण्याच्या ओघामध्ये बोलून गेले. याबरोबरच नंदू, बरं झालं तुला लवकर अक्कल आली आणि तू आमच्याकडे आलास, असं आमदार आणि मंत्री असलेले संजय शिरसाट यांनी एका कार्यक्रमात बोलताना मिश्किलपणे टीका टिप्पणी केली. नंदू सकाळी सहा वाजता खैरेंकडे जायचा, आठ वाजता अंबादासकडे. शेवटी त्याला कळलं की दोघांकडे काही राहिलेलं नाही, आता एकमेव संजय शिरसाट आहे. हे बघा नंदू किती हुशार आहे. पहा, एक तारखेला खैरेंचा वाढदिवस असतो आणि त्याने सगळीकडे बॅनर लावले, दोन तारखेला माझ्याकडे प्रवेश केला, असंही संजय शिरसाट यावेळी बोलताना म्हणाले आहेत. या पक्षातील एका नव्या नेत्याबद्दल त्यांनी हे वक्तव्य केलं, परंतु त्यावेळी संजय शिरसाट यांनी मंचावर बसलेल्या अशोक पटवर्धन यांचं नाव घेत बोलण्याच्या ओघात ते बोलून गेले की आम्हाला उद्धव ठाकरेंच्या साध्या रूममध्ये प्रवेश नव्हता. हे पटवर्धन उद्धव ठाकरे यांच्या बेडरूम मध्ये जायचे, त्यांनी कशा अवस्थेत पाहिले हे त्यांनाच माहिती, असंही ते बोलता बोलता बोलून गेले. त्यामुळे हे वाक्य चर्चेचा विषय ठरलाय. हा अशोक पटवर्धन गटाचा मराठवाडा सचिव महासचिव होता उद्धव ठाकरे यांच्या गटाचा, असंही ते म्हणाले. ते का दूर गेलेत? मराठवाड्यात महासचिव राहिलेला दूर व्यक्ती जातोय, याचं काही कारण असेल की नाही, असंही संजय शिरसाट यांनी बोलताना म्हटले आहे. या निवडणुकीत थोडासा पैसा जास्त लागला, असंही ते बोलता बोलता बोलले. काल दांडे मारणारे आज सॅल्यूट मारत आहेत. माझी चाळीस वर्ष संघर्ष करण्यात गेली, जवळच्या लोकांनी सोडलं. पालकमंत्री म्हणजे काय, राजा नाही, तुमच्यातीलच आहे मी. या निवडणुकीत पैसे थोडे जास्त लागले, पण मीही मोकळा हात केला. एक वेळी होती दोन दोन दिवस उपाशी असायचो, आता खायला वेळ नाही. अडीच वर्ष मी पक्षाची खिंड लढवली आहे, असंही संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. तिकडून मातोश्रीचा आदेश आला की संजय शिरसाट यांना पाडा.
कपट कारस्थान करणाऱ्या माणसानं व्हॉट्सअप चॅट सुद्धा एकनाथ शिंदे यांना दाखवले आणि मला कसं मंत्री करू नये यासाठी प्रयत्न सुद्धा केल्याचं ते म्हटले आहे. एकनाथ शिंदे जेव्हा आमच्या पाठीशी उभे राहतात तेव्हा चिंता करायची गरज नसते असंही संजय शिरसाट यांनी बोलले. त्यांच्या या वक्तव्यामधून शिंदे यांच्या प्रती आत्मविश्वास तर उद्धव ठाकरे यांच्या प्रती थोडासा द्वेष दिसून आला. राजकीय वर्तुळामध्ये नवनवीन नक्कीच काहीतरी घडत असतं, परंतु संजय शिरसाट हे संभाजीनगर जिल्ह्याचे पहिले असे पालकमंत्री आहेत जे आपल्या वक्तव्याच्या बाबतीत निडर आणि बेध बेधडकपणे बोलत असतात. शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल आणि त्यांच्या या कामगिरीबद्दल, त्यांच्या सोबत पक्षासोबत केलेल्या कामाबद्दल, अडीच वर्ष पक्षामध्ये त्यांनी केलेल्या योगदानाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.